वेदांनी ज्यांचे वर्णन केले, जो स्वतःला स्वतः जाणणारा तो परमात्मा कोण? श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तोच तो गणेश. पण हे वर्णन अगदी अनोखं आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी केलेल्या या स्तुतीमध्ये संपूर्ण वेद, उपनिषदे, पुराणे आणि षडदर्शने हीच गणपती बाप्पाच्या शरीराची अवयवे कशी बनली आहेत हे पाहणं एक विलक्षण अनुभव आहे. त्यांचा तर्क हा परशु, वेदांत हा मोदक आणि दशोपनिषदे हा मुकुट, एक अप्रतिम रूपक जे आपल्या सनातन परंपरेला मूर्तिमंत आविष्कार करते. हा गहन विषय समजून घेण्यासाठी Tuka Jhalase Kalas या चॅनलवर आपण गेल्या चार पाच दिवसापासून गणेशोत्सवाचा औचित्य साधून ही मालिका सादर करत आहोत. आज आपण पाहणार आहोत ओवी क्रमांक नऊ आणि दहा. ओवी क्रमांक नऊ आहे, जेथ व्यासादिकांची मती तेची मेखळा मिरविती, चोखाडपणे झळकती पल्लव सडका. अर्थ, त्यात तुझ्या ठिकाणी व्यास इत्यादी ऋषींची बुद्धी हीच तुझी मेखला म्हणजे कमरपट्टा शोभते आहे. ती निर्मळतेने चमकत आहे, जणू काही पाने आणि फुले पल्लव सडका असलेला अर्थपट्टा म्हणजे कमरपट्टा आहे. महर्षी व्यास यासारख्या ऋषींची तीव्र बुद्धिमत्ता हेच जणू काही गणपतीच्या कमरेचे एक सुंदर अलंकार आहे. देखा षडदर्शने मणिपती, तेची भुजांची आकृती, म्हणून विसंवादे धरिती आयुधे हाती. पहा, सहा दर्शने म्हणजे षडशास्त्रे ही मोत्यांची माळा सारखी आहेत आणि तीच तुझ्या हाताची आकृती आहे, म्हणूनच ती वाद घालतात असे दिसते आणि हातात शस्त्रे धारण करतात. षडदर्शने म्हणजे सांख्ययोग, न्याय, वैशेषिक, मीमांसा, वेदांत हेच गणपतीचे हात आहे. जणू काही प्रत्येक दर्शन आपापले मते मांडत आहेत आणि तर्करूपी शास्त्रे वापरत आहेत. रामकृष्ण हरी.